नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीचे पैसे अजूनही आले नाहीत. कधी येणार पैसे, कोणत्या तारखेला मिळणार, पहा सविस्तर माहिती. लाडकी बहीण योजनेत महिलांना 1500 रुपये दिले जात असून या महिन्यात फेब्रुवारी महिना सध्या संपला तरीही अद्याप महिन्याचे पैसे जमा झालेले नाहीत. यामुळे महिलांमध्ये सध्या निराशा पसरलेली आहे. दरम्यान आता दोन्ही हप्त्याचे पैसे एकत्रित येणार आहेत. लाडकी बहीण योजनेत महिलांना फेब्रुवारीचे १५०० रुपये आणि मार्च महिन्याचे १५०० रुपये हे एकत्रित दिले जाणार आहेत. दरम्यान मार्च महिन्यात महिलांना 21 रुपये देणार असल्याची फक्त ही चर्चा होती. अर्थसंकल्पानंतर महिलांसाठी 21 रुपये होण्याची घोषणा मात्र याबाबत अधिकृत माहिती आलेली नाही. पुढच्या महिन्यात एकूण किती पैसे मिळणार याकडे महिलांचे लक्ष लागले. लाडकी बहीण योजनेत अर्जाच्या पडताळणीनंतर आता महिलांना पैसे देणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. दरम्यान ही पडताळणी 5 टप्प्यामध्ये केली जाणार आहे. यामधील काही अर्जाची पडताळणी झालेली आहे. यातून आतापर्यंत 9 लाख महिलांचे अर्ज हे बाद करण्यात आलेले आहेत. एकूण 50 लाख महिलांचे अर्ज हे बाद करण्याची शक्यता अजूनही आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये फेब्रुवारीचा हप्ता अजून जमा झालेला नाही. यामागे 2 कारणं असू शकतात. एक म्हणजे महिलांच्या अर्जाची पडताळणी पूर्ण झालेली नाही आणि दुसरं कारण म्हणजे तांत्रिक अडचणीमुळे पैसे न जमा झाल्याचं सध्या सांगता येणार आहे. यामुळे 2 महिन्याचे पैसे लगेचच पुढच्या काही दिवसातच मिळतील अशी शक्यता आज मुख्यमंत्र्यांनी वर्तवलेली आहे.